मागच्या 60 वर्षामध्ये या तालुक्यात आणि मतदारसंघामध्ये राजकारण आणि समाजकारण करत असताना स्वर्गीय आबासाहेबांनी सर्व जाती धर्माला, दीनदलित, कष्टकरी, वंचित, शेतकरी, कामगार घटकांना सोबत घेऊन काम केलं. निश्चितपणे आपण सर्वजण या ठिकाणी माझ्यासारख्या तरुणाला एक ऊर्जा देण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. काल भाऊ आपल्या शहरामध्ये राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री आले होते आणि त्या सभेची गर्दी बघितल्यानंतर तालुक्यात असं वातावरण निर्माण करण्याचं यांनी एक षडयंत्र रचलं की आता आपण निवडणूक जिंकल्यात जमा आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आमदार तर होणार, पण तुमच्या मनातलं जे स्वप्न आहे ते सुद्धा मी पूर्ण करून दाखवतो. मला या उमेदवारांना विचारायचं आहे की माझ्यासारख्या तरुणाला पराभूत करण्यासाठी एक नेते राज्याच्या मुख्यमंत्र्यांची सभा घेतात, एक नेते राज्याच्या उपमुख्यमंत्र्याची सभा तुम्हाला घ्यावी लागते. ज्या वेळेस तुम्ही मतदारसंघामध्ये गावोगाव कॉर्नर सभा घेता, त्या कॉर्नर सभेला तुमची 50-100 माणसं जमू शकत नाही आणि शहरामध्ये सभा घेतल्यानंतर गर्दी कुठून येते? आणि मग एका चॅनलने बातमी दिली की ही गर्दी पनवेल, अंधेरी, सांगली, कोल्हापूर, पंढरपूर, सोलापूर या भागातून आणलेली आहे. भाऊ, मला आश्चर्य वाटतंय राजे, ही जनता म्हणजे निवडणुकीला अर्ज भरल्यानंतर मला एक काही लोकांनी सांगितलं की या दोन्ही उमेदवाराकडे प्रचंड पैसा आहे, आपल्याकडे तर काहीच नाही. आणि मग मी तरुण आहे, मी पहिल्यांदा निवडणूक लढतोय. मग काही वेळेला एकटा असताना मला असं वाटायचं की आपल्याकडे तर खिशात दमडी नाही आणि मग ही निवडणूक कशा पद्धतीने पार पाडायची. पण आजपर्यंत 6 तारखेपासून आज 16 तारीख उजळली. राजे, तुम्हाला सांगतो, ज्या ज्या ठिकाणी आमच्या या तालुक्यातल्या आणि मतदारसंघातल्या प्रत्येक वाडी वस्तीवरती गावांमध्ये आमच्या सभा झाल्या, कॉर्नर सभा झाल्या, आणि त्या कॉर्नर सभा होत असताना गावगाड्यातल्या कार्यकर्त्यांनी पक्षाकडे निधी मागितला नाही, माझ्याकडे तर निधी मागायचं धाडस सुद्धा केलं नाही, कारण त्यांना माहित आहे हे पोरगं लय फाटकं आहे. निश्चितपणे ही समोरची गर्दी राजेसाहेब तुम्हाला पवार साहेबांनी या ठिकाणी पाठवलेला आहे. पवार साहेबांना या गर्दीचा एक संदेश द्या की बाबा इथला शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता मागच्या 60 वर्षात ज्या पद्धतीने निष्ठा राखली, या तालुक्याचं आणि मतदारसंघाचं नाव निष्ठावंतांचा तालुका म्हणून नावारूपाला आलं. स्वर्गीय आबासाहेबांच्या निधनानंतर सुद्धा हा तालुका निष्ठावंतांचाच आहे आणि निश्चितपणे भविष्य काळात सुद्धा हा तालुका निष्ठावंतांचा तालुका म्हणून ओळखला जाईल. भाऊ, कालच्या सभेचा खर्च माझ्या कानावर आहे, 4 कोटी रुपये खर्च केला आणि मग ते आपल्या बायपासला ज्या ज्या ठिकाणी ते ब्रिज आहे, ब्रिजच्या खाली लाईनीने अशी पैसे वाटत होते असं काही लोकांनी सांगितलं. त्या पंढरपूर रोडला खर्डीच्या पलीकडे लाईन लागली होती आणि एवढा सगळा खर्च होत असताना भाड्याने माणसं आणतात, पगारी माणसं आणतात. या ठिकाणचा उपस्थित या कोळ्यातला कार्यकर्ता, या कार्यकर्त्याला पक्षाने 1 रुपया सुद्धा दिला नाही, हे मला अभिमानाने सांगावं वाटतं. भाऊ, मागच्या 6 महिन्यात तालुक्यात काय चर्चा होती तुम्हाला माहित आहे. कोळा गट आता संपला. या मला वाटतं या महिन्यात ही दुसरी सभा आहे कोळ्यामध्ये आणि ही गर्दी बघितल्यानंतर माझ्यासारख्या तरुणाचं मन भरून येत की ज्या आबासाहेबांनी या कोळा गावावरती आणि या गटावरती खूप भरभरून प्रेम केलं. निश्चितपणे मी असेल, अनिकेत दादा असतील, आम्ही दोघं तरुण आहोत आणि मागच्या 3-4 वर्षामध्ये या तालुक्यात आणि मतदारसंघामध्ये राजकारण आणि समाजकारण करत असताना आमच्याकडून निश्चितपणे चुका झाल्या असतील, कारण वैद्यकीय क्षेत्रातून सामाजिक क्षेत्रामध्ये येत असताना, क्षेत्र बदलत असताना, एक एक पाऊल टाकत असताना निश्चितपणे माणूस आहे म्हणल्यानंतर चुका होतात. मी तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती करणार आहे की आमच्यासारख्या तरुणांकडून झालेल्या चुका तुम्ही पदरात घ्या, कारण त्या चुका काही आम्ही ठरवून केल्या नाहीत, त्या चुका न कळत झालेल्या असतात. स्वर्गीय आबासाहेबांसोबत या गावातील आणि या गटातील 3-3 4-4 पिढ्याच्या तुमच्या कुटुंबातल्या नागरिकांनी काम केले आणि हे राजकारणात काम करत असताना आपल्या या निष्ठावंतांच्या कुटुंबातल्या प्रत्येक माणसाकडून कधीतरी एखादी चूक घडली असेल आणि ती चूक घडल्यानंतर स्वर्गीय आबासाहेबांनी ती पोटात घातलेली असणार आहे, याची जाण तुम्ही ठेवली पाहिजे. निश्चितपणे स्वर्गातून आबासाहेब आज पाहत असतील आणि त्यांना पाहत असताना त्यांच्या निधनानंतरची ही पहिली निवडणूक आहे आणि त्यांना वाटत असेल की ज्या कोळा गटाने माझ्यावरती, माझ्या शेतकरी कामगार पक्षावरती भरभरून प्रेम दिलं, ज्या तालुक्यामध्ये कोळ्याची पेटी फुटल्यानंतर विरोधक निश्चितपणे ते मतदान केंद्रावरती मतदान काउंटिंग चालू असताना बाहेर पडायचे आणि तीच परंपरा या कोळा गावातील जनता आणि जिल्हा परिषद गटातील निष्ठावंत मतदार करतील की नाही हे वरून आबासाहेब पाहत असतील. मागच्या 6 महिन्यांपूर्वी बरेचसे या ठिकाणी कार्यक्रम घेण्याचा विरोधकांनी प्रयत्न केला. मला वाटतं आता उद्या आणि परवाच राहिलेला आहे, 2 दिवसात यांच्या सभा होतील की नाही याची खात्री नाही. अशी परिस्थिती आज कोळ्यामध्ये आणि या गटामध्ये. काल गावडोलीत सभा झाली विद्यमान प्रतिनिधींची आणि प्रतिनिधींची सभा होत असताना ते लाल बावट्याच्या खाली बसून त्यांनी सभा घेतली. आपण असं पोकळ बोलत नाही, आपल्याकडे पुरावे कधी मागा. म्हणजे हे हा गट कोळा गट माझा आहे आणि मतदार इथला माझा आहे म्हणून जे 6 महिन्यापूर्वी मिरवत होते त्यांना आज मितीला या भागातल्या गावगाड्यात सभा घेत असताना त्यांच्या डोक्यावर लाल बावटा असल्याशिवाय जागा मिळत नाही. पाणी आणलं, पाणीदार आमदार म्हणून बिदागिरी त्यांच्या नावासमोर लावून घेतली. तुम्हा सर्वांना विचारायचं, मागच्या 2 वर्षात तुम्हाला खरं वेळेत पाणी मिळालं का?
टँकर ज्यावेळेस राजे हे गाव संख्येने मोठं आहे, या ठिकाणी यात्रेच्या काळामध्ये टँकरने पाणी द्यावं लागलं. त्याचबरोबर जे पीक मौदातले लोकप्रतिनिधी आहेत, उन्हाळ्यामध्ये 2 महिने त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी टँकर चालवावे लागले. एका बाजूला 4 कोटीचं ते प्रिंटिंग मटेरियल छापलेलं आहे प्रचाराचं आणि त्याच्यावर फ्रंट पेजला लिहिलेलं आहे पाणीदार आमदार. आणि ज्या बिदागरी तुमच्या नावासमोर लावता ते लावत असताना इथली जनतेला चुकीचा गैरसमज करू नका, कारण ज्या गावात तुम्ही राहता त्या गावात जर पिण्याच्या पाण्यासाठी 2-2 महिने टँकर चालवावे लागत असतील, या गावात पिण्याच्या पाण्यासाठी काही दिवस टँकर चालले, शेतीच्या पाणी मिळालं नाही, उभे पीक जळून गेलं, एवढं सगळं होत असताना कसं काय तुम्ही अशा पद्धतीची बिदागरी लावता? इथली जनता निश्चितपणे सूद देऊन 20 तारखेला तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आता भाऊंना माहित आहे 5,000 कोटीचा सगळा हिशोब, पण राजेंना मी सांगतो, राजे ते पुस्तक छापले, छापताना त्याच्यात 5,000 कोटीचा हिशोब दिलेला आहे आणि सांगतात 5,000 कोटीचा 5 वर्षात विकास केला. आता सुदर्शन गिरडे साहेबांनी सांगितलं की त्यांनी भाषणात सांगितलं मी फक्त 2.5 वर्षच आमदार होतो. मग 2.5 वर्ष एकदा म्हणायचं आणि दुसऱ्यांदा प्रिंटिंग वरती लिहिलेलं आहे 5 वर्षात 5,000 कोटी आणला. आणला असेल, आणला असेल, हाय मी हाय हाय मी हाय बोलायला थांबा जरा. यांच्या गावाला जाताना यांना रस्ता नाही नीट, मौदाला गाडी ज्यावेळेस लागती मौद रोडला खडांग फुडून खडांग फुडून करत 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 मौदापर्यंत जावं लागतंय. भाऊंच्या गावात त्या चौकात गाडी गेली, ह्या बाजूला एवढं कलंटी, त्या बाजूला एवढं कलंटी, रस्त्यात खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ता आहे हे कळायला मार्ग नाही. आणि हे सांगतात 5,000 कोटीचा विकास केला. मागच्या 3 वर्षामध्ये या तालुक्यात 2 उमेदवारांनी मागच्या पंचवार्षिकला हातात हात घालून कारभार बघितला आणि मागच्या 3 वर्षात एक नवीन मलिदा गँग तयार केली. ही मलिदा गँग तयार करत असताना ठराविक ठेकेदारांना यांनी निधी दिला कामाच्या माध्यमातून, आणि कामाच्या माध्यमातून निधी देत असताना त्यांच्याकडून टक्केवारी घेतली गेली आणि स्वतःचा विकास केला. मी तुम्हा सर्व जनतेला एक एकच उदाहरण सांगतो की मागच्या 5 वर्षात ज्या ठेकेदारांनी काम केलेलं आहे त्याच्यातले बहुतांश ठेकेदार स्वर्गीय आबासाहेबांच्या काळात सुद्धा काम करायचे. तुम्हा सर्व ठेकेदारांना माझं आव्हान आहे की मागच्या 60 वर्षात ज्या ज्या ठेकेदारांनी आबासाहेबांसोबत काम केलं, एकाने जरी दाखवून द्यावं पुराव्यानिशी की आबासाहेबांनी मागच्या 60 वर्षात निधीचं वर्गीकरण करत असताना कामाच्या माध्यमातून तुम्हाला कामं दिली गेली, त्यावेळेस ती कामं दिल्या गेल्यानंतर त्याच्या मोबदल्यात आबासाहेबांनी तुमचा चहा तरी पिला का, हे पुराव्यानिशी दाखवून द्या. जर ते खरं असेल तर आपण राजकारण सोडू. राजकारण. स्वर्गीय आबासाहेब 94 वयापर्यंत स्वावलंबी जीवन जगले. 90 वर्ष झालं होतं आणि आबासाहेबांना त्यांच्या आरोग्याची तपासणी करण्यासाठी मुंबईच्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जात असताना मी आबासाहेबांच्या सोबत होतो. आमदार निवासमध्ये आम्ही मुक्काम केला. सकाळी उठल्यानंतर नेहमीप्रमाणे आबासाहेबांनी स्वतःची कपडे स्वतः धुतली, माझ्यासारख्या नातवाला सुद्धा हात लावू दिला नाही. त्याचबरोबर या शेवटच्या काळामध्ये स्वर्गीय आबासाहेबांची दृष्टी कमी झाली होती आणि गावगाड्यात चालत फिरत असताना स्वर्गीय आबासाहेबांनी कधी सुद्धा कोणाच्या हाताचा सुद्धा आधार घेतला नाही. एवढं स्वावलंबी जीवन स्वर्गीय आबासाहेब जगले. हे का सांगितलं तुम्हाला, तर काही नेते सांगतात की 25-30 वर्ष, काही वेळेला 25-30 वर्ष म्हणते, काही वेळेला म्हणते बाबासाहेबचं अनिकेतचं जेवढं वय आहे तेवढं आम्ही आबासाहेबांची सेवा केली. आबासाहेबांनी नातवाकडून, घरच्याकडून, आमच्या बाईसाहेबांकडून कधी सेवा करून घेतली नाही, मग ह्यांच्याकडून कसली सेवा केली हा मला प्रश्न आहे. त्याचबरोबर यांनी सांगितलं की आबासाहेबांच्या विचाराचे वारस निश्चितपणे तुम्ही असाल, पण या ठिकाणी जेवढी जनता उपस्थित आहे तुम्ही सर्वजण आबासाहेबांच्या विचाराचे वारस आहे एवढे लक्षात ठेवा. आणि वारस म्हणून घेत असताना कुठेतरी तुलना केली पाहिजे. स्वर्गीय आबासाहेब जीवनभर निष्कलंक राहिले, चारित्र्यात कदापि एक डाग सुद्धा पडला नाही. या दोन्ही गोष्टी त्यांच्याकडे असतील तर त्यांनी जरूर वारसदार म्हणून नाव लावून घेतलं तरी आमचं काही हरकत नाही.
त्याला काही प्रॉब्लेम आहे विचार आता.
राजे, 60 वर्षात आबासाहेबांनी राजकारण आणि समाजकारण करत असताना जवळजवळ 12-13 निवडणुका लढल्या आणि विद्यमान लोकप्रतिनिधींनी सुद्धा आबासाहेबांच्या विरोधात जवळजवळ 6-7 विधानसभेच्या निवडणुका लढल्या आणि त्याच्या अगोदर काही मान्यवरांनी लढल्या. पण मागच्या 60 वर्षात कदापिही निवडणुकीच्या काळात दादागिरी, गुंडगिरी, दडपशाहीची भाषा कोणी केली नव्हती. आज तालुक्यामधला तरुण आबासाहेबांच्या विचाराचा पाईक ज्या ज्या वेळेस व्हॉट्सअपच्या स्टेटसला आबासाहेबांचा फोटो किंवा व्हिडिओ लावतो तर ठराविक मंडळी आबासाहेब त्या तरुणाला बोलवते, दम देते, काहींना फोनवरून दम देते, ते स्टेटस डिलीट करायला लावतात आणि धमकी देऊन सांगतात की तुम्हाला भविष्यकाळात आम्ही शांततेत समाधानाने जगू देणार नाही. शहरातल्या बाजारपेठेतल्या काही व्यापाऱ्यांनी मला भयभीत होऊन फोन केले आणि सांगितलं की आम्ही तुम्हाला पाठिंबा देतोय आणि पाठिंबा दिल्यानंतर ठराविक लोकांनी आम्हाला फोनवरून दादागिरीची भाषा केली गेली. ठराविक मंडळी त्यांच्या दुकानात गेली, दादागिरी केली आणि सांगितलं निश्चितपणे ठराविक उमेदवाराला तुम्ही मतदान केलं पाहिजे, मतदान जर नाही केलं आणि आम्ही जर निवडून आलो तर तुमचं दुकान सुद्धा उघडू देणार नाही, तुमचा व्यवसाय चालू देणार. अरे काय चालू आहे? स्वातंत्र्याला 77 वर्ष झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानातून स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि त्या संविधानाने आपल्याला अधिकार दिलेला आहे की बाबा तुम्हाला जे करायचं आहे गुण्या गोविंदाने नांदून त्या गोष्टी केल्या पाहिजेत. भाऊ, त्यांना माहीतच नाही प्रेमाने मतं मिळते ती, अशी दादागिरी दडपशाही करून मतं मिळत नसते ती, कारण त्यांनी कधी निवडणूकच लढली नव्हती. आता कुठेतरी चान्स लागलाय, निश्चितपणे त्यांना अनुभव घेऊ द्या. त्यांना जोपर्यंत चुकीचा अनुभव, वाईट अनुभव येणार नाही आणि ही जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही तोपर्यंत त्यांना कळणार नाही की जनतेमध्ये वडीलधाऱ्या माणसांना आदरानेच बोलावं लागतं. कारण उठरेन बसरे असलं केल्याने मत कधी मिळत नसतात. या राज्यामधल्या या महाविकास आघाडीने पंचसूत्री कार्यक्रम हाती घेतलेला आहे आणि आज लाडक्या बहिणीच्या माध्यमातून 1500 रुपये आत्ताचे महायुतीचे सरकार देते. भविष्य काळामध्ये महाविकास आघाडीचे सरकार येणार आहे. सरकार आल्यानंतर लाडक्या बहिणीच्या माध्यमातून महाविकास आघाडीचं सरकार 1500च्या ऐवजी 3000 रुपये तुम्हाला देणार आहे.
आज महिलांना अर्ध तिकीट प्रवासामध्ये प्रवास करत असताना अर्ध तिकीट द्यावं लागते. ज्यावेळेस महाविकास आघाडीचे सरकार येईल, पहिल्या 100 दिवसामध्ये महिलांचा प्रवास हा मोफत केला जाईल. बळीराजाचं 3 लाखापर्यंत कर्ज हे महाविकास आघाडी माफ करणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले आरोग्यदायी योजनेला 5 लाखाचा निधी आहे आता. ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार येईल तो 5 लाखाचा निधी 25 लाखापर्यंत नेला जाणार आहे, हा विश्वास तुम्हाला देतो. आज आपण ही निवडणूक का लढतोय? निश्चितपणे जो निष्ठावंतांचा तालुका आहे, या उभ्या महाराष्ट्राला सांगोल्याने निष्ठा काय असते याचा आदर्श घालून दिला, ती निष्ठा टिकली पाहिजे, याच्यासाठी आपण ही निवडणूक लढतोय. हा स्वाभिमानी विचार, महाराष्ट्राचा शिवशाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार टिकला पाहिजे, याच्यासाठी आपण ही निवडणूक लढतोय. शेतीला वेळेत पाणी मिळालं पाहिजे, शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, दुधाला भाव मिळाला पाहिजे, याच्यासाठी आपण निवडणूक लढतोय. डाळिंबाची शेती उद्ध्वस्त झाली. ज्यावेळेस आबासाहेब विधिमंडळात होते तोपर्यंत ज्या वेळेस डाळिंबावरती काही आजाराने घाला घातला आणि पीक अडचणीत आलं, त्या त्या वेळेस आबासाहेबांनी विधानसभेमध्ये प्रश्न मांडून तुमच्यासारख्या कष्टकरी बळीराजाला कोट्यावधीचं अनुदान दिलं. पण मागच्या 5 वर्षात डाळिंबाच्या बागा जवळजवळ 80-90% उद्ध्वस्त झाल्या. या दोघांनी कुठेही एक शब्द काढला नाही, एक साधं स्टेटमेंट सुद्धा ही लोकप्रतिनिधी देऊ शकले नाहीत. निश्चितपणे याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. आज राज्यामध्ये आशा वर्कर्स आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, त्यांचे बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत. ते प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आपण भविष्य काळात काम करणार आहे. भाऊ, आता एक नवीन पुंगळी चालू झाली, पुढे सोडायला लागले. बाबासाहेब देशमुख निवडून आल्यावरती बीजेपीला पाठिंबा देणार आहे. त्याच्यामुळं सारखं की आंबेडकरी विचारांच्या तरुणांना बोलवायचं सांगायचं, मुस्लिम तरुणांना बोलवायचं सांगायचं, आणि त्यांना वाटतंय की मुस्लिम मतं आणि आंबेडकरी विचाराची मतं कुठेतरी फुटतेली आणि आपल्याला काहीतरी फायदा होईल. तुम्हाला सर्वांना एवढाच विश्वास देतो की मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस मला असेल आणि दादांना असतील, बरेचसे ऑफर आल्या, बरेचसे प्रलोभनं दाखवली गेली, पण आम्ही विचाराला कदापि तडा जाऊ देणार नाही. तुम्हाला एवढा विश्वास देतो, एवढा विश्वास येतो की आपल्या दैवताने मुख्यमंत्री पदाची ऑफर धुडकावून लावली, त्याच्या समोर आपण खूप बारके कार्यकर्ते आहोत. पण हे करत असताना लाल बावटा कदापि खांद्यावरून उतरू देणार नाही आणि जर उतरायची वेळ आली ती येणारच नाही. एक वेळ आपण राजकारण सोडू, पण हा लाल बावटा कदापि खांद्यावर उतरला जाणार नाही. त्यांनी सांगायचं महाविकास आघाडीचे हे बंडेखोर उमेदवार आहेत, त्याची वाच्यता दोन पवार साहेबांनी पाठवलेली नेते मंडळी करणार आहे. पण तुम्हाला एवढंच सांगतो की भविष्य काळात आपल्याला चांगल्या पद्धतीने या तालुक्यात स्वर्गीय आबासाहेबांनी जे काम केलं ते काम तशाच पद्धतीने चालू ठेवायचं आहे. महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालेला आहे, तुमच्या गावात सुद्धा तो प्रश्न उद्भवत असेल, पण शहराच्या ठिकाणी बऱ्याचशा वेळा आपल्या माता भगिनींना छेडलं जात आहे आणि मागच्या 60 वर्षात असं कदापि घडलं नव्हतं. तर आपल्या माता भगिनी सुरक्षित राहिल्या पाहिजेत, ह्याच्यासाठी आपण भविष्यकाळात काम करणार आहात. आबासाहेबांच्या निधनानंतरची ही पहिली निवडणूक आहे आणि ह्या पहिल्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांवरती, तुम्हामांवरती एक नैतिक जबाबदारी येऊन पडलेली आहे. काय नैतिक जबाबदारी आहे? इथं उपस्थित असणारा प्रत्येक आबासाहेबांच्या विचाराचा पाईक आहे, कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे, मतदार आहे. आपलं त्या बॅलेट मशीनवरचं 4 नंबरचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख, त्याच्यासमोरचं चिन्ह आहे शिट्टी. हे नाव आणि चिन्ह या गटातल्या प्रत्येक वाडी वस्तीवरच्या घराघरामध्ये पोहोचवण्याची जबाबदारी तुम्हा सर्वांवर. पोहोचवत असताना त्या घरातल्या माता भगिनींना, वडीलधाऱ्या मंडळींना समजावून सांगण्याची जबाबदारी तुम्हा आम्हा सर्वांची. एकदा जाऊन चालणार नाही, 3-3 4-4 वेळा त्या घरामध्ये गेलं पाहिजे. तिथल्या माता भगिनींना समजावून सांगण्याची जबाबदारी तुम्हा सर्वांवरती येऊन पडलेली आहे. ती जबाबदारी तुम्ही चांगल्या पद्धतीने येत्या 3 दिवसामध्ये पार पाडाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या गाव